वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं देवगड तालुक्यातील आरेगावातील रहिवाशांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. काल दुपारपासून सिंधुदुर्गात जोरदार पाऊस सुरू होता. त्यासोबत काही ठिकाणी वादळी वारे देखील होते. देवगड तालुक्यातील आरेगावात साडेतीनच्या सुमारास चक्रीवादळ सदृश्य वारा आला आणि पाच ते सहा घरांवरील छपरे उडून गेली. सर्वत्र झाडे देखील उन्मळून पडलेली आहेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घरांचे पत्रे खूप लांबपर्यंत जाऊन उडाले. एवढेच नव्हे तर घरातील फॅन कंपाऊंड बाहेर जाऊन पडलेत. घरासमोरील मांडव जमिनीवरती कोसळला तर सर्वत्र पत्र्यांचे आणि कौलांचे तुकडे पडलेले सध्या पाहायला मिळत आहेत. वादळाचे एवढे थैमान सुरू असताना संपूर्ण छप्पर खाली कोसळलेल्या एका घरात आजीने ओट्यावरील कडप्पा लादीखाली लपून आपले प्राण देखील वाचवलेत.
ते सरासरी साडेतीनच्या मनान हे वादळ झालं. तर मी आता कडापा होता वरती ना, त्या कडाप्याखाली लपून राहिली.
टी व्ही ठेवायचा.
टी व्ही ठेवायचा. मग आता बाहेर येण्याचं मला शिजनच नाही, काय करणार. जेव्हा शांत झालं सगळं तेव्हा मी एकटी दरवाजा उघडून बाहेर आली. मग
आणि आमचं सगळंच नुकसान झालं.
तुझं काय काय नुकसान झालं?
टी व्ही, फ्रीज सगळं, इलेक्ट्रिशियनचं सगळं गेलं, तांदूळ बिंदूळ सर्व भिजून गेलं.
सगळंच म्हणजे टी व्ही, फ्रीज सगळं सगळं लाईटीचं तांदूळ सगळं भिजून गेले आतमध्ये.
आणि आतमध्ये आता राहण्याची पण सोय, पत्रे पण पूर्ण गेले.
हां, काय पत्रे वरचे गेले, कायच राहिलं नाही मला.
त्याच्यामुळे राहण्याची पण सोय नाही.
पूर्ण घर तुझं हे झालं, पूर्ण घर तुझं
हां, पूर्ण पूर्ण कायच राहिलेलं नाही.
पूर्ण घर गेलं.
इथं परिस्थिती चार घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
कधी काय झालं?
चार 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 वाजता, काल चार वाजता
हं. काय घडलं काल चार वाजता?
काल चार वाजता चक्रीवादळ सदृश्य अशी परिस्थिती निर्माण झाली आणि चार घराचं भर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आता पंचयादी वगैरे कधी करणार?
पंचयादी आता तात्काळ करतो साहेब आणि सादर करतो तहसील कार्यालय देवगडला.
साधारण किती लाखांचं नुकसान झालं अंदाज?
साधारण अंदाज अकरा लाख सत्तर हजाराचा असा अंदाजे नुकसान दिलं साहेब. त्याच्यामध्ये आणखी जे होईल ना त्याप्रमाणे वाढू शकते त्याच्यामध्ये ते.
आपलं नाव कसं?
लक्ष्मण बोडखे, बोडखे तलाठी बोडखे.